पोलिसांचा धाक दाखवून रस्त्याचे बेकायदेशीर काम होत असल्याचा आरोप स्थानिक संतप्त गट नंबर सत्तर जमीन मोबदला, जमीन विना मीटर हडप करून अतिरिक्त रस्त्याचे काम बेकायदेशीरित्या पोलिसांचा धाक दाखवून काम करत असल्याचा आरोप स्थानिक नागरिक आणि सत्यशोधक शेतकरी सभेचे आर टी गावित यांनी केलाय सविस्तर वृत्त एमआरडीसी परिसराला जोडला जात असलेला रस्ता एमआयडीसी आणि सार्वजनिक बांधकाम विभागाकडून नवापूर नगर परिषदेच्या हद्दीतील देवडफलीपासून ते दापूरपर्यंत शेतकऱ्यांना कोणतीही पूर्वकल्पना न देता बेकायदेशीररित्या चोवीस मीटर रुंदीकरणाचा प्रस्ताव मंजूर करून घेण्यात आल्याचे स्थानिक नागरिकांचे म्हणणे असून याबाबत सत्यशोधक शेतकरी सभेचे आरटी गावित यांनी सदर होत असलेले काम कसे बेकायदेशीर आहे याबाबत वेळोवेळी संबंधित विभाग आणि चर्चा करून योग्य ती दाखवून परिस्थिती निदर्शनास आणून दिली होती परंतु संबंधित विभाग तहसीलदार आणि पोलीस प्रशासनाची दिशाभूल करून त्यांचा धाक दाखवून हा रस्ता बेकायदेशीरित्या काम करत असल्याचे म्हटले चोवीस मीटर अधिकची जागा अधिग्रहण न करता त्या जागेवर रस्त्याचे काम करत असतील तर आम्ही गप्प बसणार नाही आणि प्रशासनाने दखल घेतली नाही तर संबंधित एम आय डी अधिकारी पाटील तसेच संबंधित अधिकाऱ्यांवर आदिवासी अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायद्या अंतर्गत गुन्हा दाखल होत नाही व आदिवासींना न्याय मिळत नाही तोपर्यंत स्थानिक शेतकऱ्यांसह सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने बेमुदत उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला विभागाने तीन किलोमीटरची परवानगी दिली ते काम पूर्ण झालं त्याच्यानंतर पाच पंचाहत्तर मीटरची परवानगी दिली हे काम सुद्धा पूर्ण झालेलं आहे आणि हे जे काम चालू आहे एक्स्ट्रा काम चालू आहे ही समोर कंपनी आलेली आहे त्या कंपनीच्या दबावाखाली हे तहसीलदार आणि पी एस आय साहेब आदिवासी दबाव टाकून दबाव हे रस्ता खोदतायत आणि चोवीस मीटरचं चे अधिकरण करतायत या शेतकऱ्यांची दोन एकर एक जमीन विना मोबदला आहेत हे सत्यशोधक शेतकरी सभा सहन करणार आहे आम्हाला लाठीचार्ज हवा आम्हाला उचलत देलमध्ये दे टाकू काय करो पण आम्ही न्यायाच्या बाजूने या आदिवासींच्या बाजूने उभे राहणार आहोत जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत लढा हा चालूच राहील हे बेकायदेशीर काम सुरू आहे बेकायदेशीर जबरदस्तीने चालू आहे कंपनीच्या फायद्यासाठी आदिवासींना मानण्याचं काम चालू आहे आणि त्याला जबाबदार आहे इथले तहसीलदार आणि इथले पेसआ साहेब नवापूरचे हे जबरदस्तीने ते काम सुरू केलं आहे आणि आदिवासीवर दबाव टाकतायत आणि आता आम्हाला अटक करण्यासाठी ते जात आहेत